आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. बोरी तांडा येथे दोन तलवारीसह एक आरोपी ताब्यात. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली LCB व बोरी पोलिसांची संयुक्त कार्यवाही. परभणी जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सातत्याने पावले उचलत असून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हा शाखाच्या पथकाने व बोरी पोलिसाच्या संयुक्त कारवाई दोन तलवारीसह एक आरोपी ताब्यात घेतले. ही कार्यवाही जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हा शाखाचे सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पौळ व बोरी पोलीस बीट जमादार दिलावर खान हे गुप्त माहितीच्या आधारे बोरी पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत होते. दरम्यान बोरी तांडा येथे एक व्यक्ती संशयास्पदरित्या फिरत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन तलवारी आढळून आल्या. पोलिसांनी शस्त्रासह आरोपी दशरथ चव्हाण, राहणार बोरीतांडा, याला ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी कार्यवाही करून संभाव्य गुन्हा टाळला. ही कार्यवाही स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार तसेच त्यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पाडली. परभणी जिल्ह्यात अशा अवैध शस्त्रासाठ्या विरोधात कारवाई करत पोलीस प्रशासन गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी सज्ज असल्याचे या घटनेवरून पुन्हा एकदा स्पष्ट झाले. पोलिसांनी जनतेला आवाहन केले आहे की कुठेही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलिसांनी माहिती द्यावी, जेणेकरून वेळेवर कार्यवाही करून अनुचित घटना टाळता येईल. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.